नमस्कार. आज 1 ऑगस्ट 2024 गुरुवार. आज दुपारनंतर मध्य महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार तर एखाद्या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. याचे विशेष कारण म्हणजे झारखंड आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून 3.1 किलोमीटर ते 7.6 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाली असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज दुपारनंतर 17 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रामुख्याने यामधील नाशिक, नंदुरबार, धुळे, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, पुणे, सिंधुदुर्ग आणि गोवा या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड एकंदरीत संपूर्ण मराठवाडा या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील सर्वच जिल्ह्यात एकंदरीत यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.